ओठात दोन गझला, डोळ्यात चार गाणी, इतकेच फक्त गेली देऊन जिंदगानी.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
ओठात दोन गझला, डोळ्यात चार गाणी, इतकेच फक्त गेली देऊन जिंदगानी. स्कॅनिंग काळजाचे केल्यावरी समजले, स्कॅनिंग काळजाचे केल्यावरी समजले, जखमाच फक्त झाल्या आहेत ठिकठिकाणी.
वा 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 वा.
जखमाच फक्त झाल्या आहेत ठिकठिकाणी. मी Chandrakant Kadam सरांना निमंत्रित करते की त्यांनी आपली गझल सादर करावी.
खूप खूप धन्यवाद मॅडम. एक दोन शेर आणि गझल. केव्हा नगदी कधी उधारीने लिहितो, केव्हा नगदी कधी उधारीने लिहितो, जे लिहितो ते जबाबदारीने लिहितो.
आहा. क्या बात, क्या बात है सर.
केव्हा नगदी कधी उधारीने लिहितो, जे लिहितो ते जबाबदारीने लिहितो. आणि वाट्याला येवोत फुले की तलवारी, वाट्याला येवोत फुले की तलवारी, लिहिताना सगळ्याच तयारीने लिहितो.
वा. क्या बात है, क्या बात है सर, वा वा वा.
वाट्याला येवोत फुले की तलवारी, वाट्याला येवोत फुले की तलवारी, लिहिताना सगळ्याच तयारीने लिहितो. अशीच नाही धार मिळाली शब्दांना, अशीच नाही धार मिळाली शब्दांना, चंद्र नेहमी गझल कट्यारीने लिहितो.
हा हा. क्या बात है, क्या बात है.
वा वा.
मुकर्रर सर, मुकर्रर.
चंद्र नेहमी गझल कट्यारीने लिहितो. आणि एक दोन नाजूक शेर की नकळत गेला होत मला संसर्ग तुझा, नकळत गेला होत मला संसर्ग तुझा, माझ्या शेजारीच असावा वर्ग तुझा.
क्या बात. क्या बात, वा वा वा.
नकळत गेला होत मला संसर्ग तुझा, नकळत गेला होत मला संसर्ग तुझा, माझ्या शेजारीच असावा वर्ग तुझा. आणि शिक्षक असल्यामुळे हा शेर की साथ कधी कधी दोघांची नाही सुटायची, साथ कधी दोघांची नाही सुटायची, तुझ्या मागचे प्रत्यय मी उपसर्ग तुझा.
हम्म हम्म. वा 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 वा.
मस्त मस्त.
साथ कधी, साथ कधी दोघांची नाही सुटायची, साथ कधी दोघांची नाही सुटायची, तुझ्या मागचे प्रत्यय मी उपसर्ग तुझा.
मुकर्रर मुकर्रर.
आणि चंद्र प्रेयसी आणि सोबतीला गझला,
हा हा.
हा हा.
चंद्र प्रेयसी आणि सोबतीला गझला, नसेल सुंदर याहून देवा स्वर्ग तुझा.
वा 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 वा, मस्त मस्त.
वा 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 वा, क्या बात सर, वा वा.
मुकर्रर मुकर्रर.
शुक्रिया शुक्रिया शुक्रिया. चंद्र प्रेयसी आणि सोबतीला गझला, चंद्र प्रेयसी आणि सोबतीला गझला, नसेल सुंदर याहून देवा स्वर्ग तुझा, नकळत गेला होत मला संसर्ग तुझा, माझ्या शेजारीचा असावा वर्ग तुझा.
हं.
आणि एक गझल. माझ्यात जिव्हाळा सोडून बाकी काहीही नसते, माझ्यात जिव्हाळा सोडून बाकी काहीही नसते, हृदयात तुझ्या असते जे माझ्या गावीही नसते.
गावी नसते. वा वा.
माझ्यात जिव्हाळा सोडून बाकी काहीही नसते, हृदयात तुझ्या असते जे माझ्या गावीही नसते. लिहितो कोणासाठी मी ठाऊक मलाही नाही, लिहितो कोणासाठी मी ठाऊक मलाही नाही, लिहिलेले सारे केवळ माझ्यासाठीही नसते.
क्या बात, क्या बात.
लिहितो कोणासाठी मी, लिहितो कोणासाठी मी ठाऊक मलाही नाही, लिहिलेले सारे केवळ माझ्यासाठीही नसते. ताईत बनवते केव्हा खाईत लोटून देते, ताईत बनवते केव्हा खाईत लोटून देते, जिंदगी वाटते तितकी साधी सोपी नसते.
खाईत लोटून देतो. साधी. वा वा वा, क्या बात है. मुकरार सर.
ताईत बनवते केव्हा खाईत लोटून देते, जिंदगी वाटते तितकी साधी सोपीही नसते. निर्भीड कधी कोणाला विक्षिप्त वाटतो कारण, निर्भीड कधी कोणाला विक्षिप्त वाटतो कारण, वागणे बोलणे माझे माझ्या हाती नसते.
क्या बात, क्या बात.
निर्भीड कधी कोणाला विक्षिप्त वाटतो कारण, वागणे बोलणे माझे माझ्या हातीही नसते. आणि जेवढी अराजकता या देशात माजली आहे, राणादा, जेवढी अराजकता या देशात माजली आहे तेवढी भयानक कुठली आणीबाणीही नसते.
हा हा. क्या बात, क्या बात.
जेवढी अराजकता या देशात माजली आहे, जेवढी अराजकता या देशात माजली आहे तेवढी भयानक कुठली आणीबाणीही नसते. आणि एक हळवा शेर, एक एक हट्ट बहिणीचा थाटात पुरवतो कोणी, एक एक हट्ट बहिणीचा थाटात पुरवतो कोणी, बहिणीसाठी कोणाच्या साडी चोळीही नसते.
हा हा. क्या बात सर, क्या बात.
एक एक हट्ट, एक एक हट्ट बहिणीचा थाटात पुरवतो कोणी, बहिणीसाठी कोणाच्या साडी चोळीही नसते. आणि शेवटचा शेर की मस्तवाल सत्तांधांना दाखवून देते जागा, मस्तवाल सत्तांधांना दाखवून देते जागा, जेवढी वाटते जनता तितकी साधीही नसते.
वा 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 वा.
मस्तवाल सत्तांधांना दाखवून देते जागा, मस्तवाल सत्तांधांना दाखवून देते जागा, जेवढी वाटते जनता तितकी साधीही नसते. हृदयात तुझ्या असते जे माझ्या गावीही नसते. धन्यवाद.
क्या बात, क्या बात सर, वा वा.
खूप खूप आभार.